ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
विजापूर रोडवरील छत्रपती संभाजी महाराज तलावाजवळ बुधवारी दुपारी 2च्या सुमारास गाडी काढण्याच्या किरकोळ कारणावरून तुफान हाणामारीचा प्रकार घडला. दोघांवर दारूच्या बाटल्या फोडून हल्ला करण्यात आला. पोलिसांनी तातडीने कारवाई करीत दोघांना ताब्यात घेतले. आसिफ शेख व तन्वीर शेख अशी त्यांची नावे आहेत. जखमींमध्ये जुबेर मौलासाब शेख राहणार सोलापूर, शौकत अत्तार राहणार 2 नंबर झोपडपट्टी यांचा समावेश आहे. विजापूर रोडवरील छत्रपती संभाजी महाराज तलावाजवळ पार्क केलेली गाडी काढण्यावरून वादाची ठिणगी पडली. ताब्यात घेतलेले दोघे नमूद ठिकाणी दारू पीत बसले होते. जखमी जुबेर शेख यांना गाडी काढण्यासाठी सरकण्याची विनंती केली. यावरून वाद वाढला. चिडलेल्या दारू पीत बसलेल्यांनी जुबेर शेख याच्या तोंडावर तर शौकत दावल याच्या हातावर दारूची बाटली फोडून जखमी केले. या घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश कुलकर्णी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जमावाला पांगवत दोघांना ताब्यात घेतले.